सगरचं करायचं काय? सगरचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जागरण गोंधळ आंदोलनाने लोकांचे लक्ष वेधले. कार्यकारी अभियंता सगरसह राजकमल कंस्ट्रक्शन कंपनीची चौकशी करण्याची मनसेची मागणी. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा यांच्यामार्फत बीड जिल्ह्यात झालेल्या कामात प्रचंड बोगसगिरी करण्यात आलेली आहे. झालेल्या कामाचे पुनर्परीक्षण करत तात्काळ दुरुस्ती करत कार्यकारी अभियंता सगर यांची चौकशी करत राजकमल कन्स्ट्रक्शन कंपनीला काळ्या यादीत टाकण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा कार्यालयाच्या समोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आला. या आंदोलनाने सर्वसामान्य लोकांचे लक्ष वेधले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यात कोट्यवधी रुपयांची कामे झालेली आहेत. या कामात प्रचंड अनियमितता आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अभियंता सगर यांच्याकडे चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती. याची दखल न घेतल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडीच्या राज्य उपाध्यक्षा वर्षाताई जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणेच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. ऐकूयात वर्षा जगदाळे यांच्याच शब्दात.
सडक ऑफिस समोर आंदोलन ठेवले, जागरण गोंधळ. आमच्या मागण्या अशा आहेत की राजकमल कन्स्ट्रक्शननी जे कामं केलेले आहेत, कोटीचे, 2 कोटी, 15 कोटी असे मोठ्या स्वरूपाचे त्यांचे काम आहेत. त्यापैकी आम्ही काही 10-12 कामाची जी तक्रार केली होती, ते पूर्णतः अंदाजपत्रकानुसार झालेले नाही, चातुर्मातूर केलेले आहे. आणि त्याची आम्ही तक्रार त्यांच्या निदर्शनास आणून देऊन देखील त्यांचे कुठलंही पुनर्परीक्षण करण्यास लोक आलेले नाही, कुठली टीम नाही आलेली. आमचे वारंवार निवेदन दिले, आम्ही पाठपुरावा केला, पण कोणी आमच्या मागण्याची दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी येऊन जागरण गोंधळ आंदोलन करतोय. आणि यानंतर जर आम्ही केलेल्या कामाची जर तक्रारीची दखल नाही घेतली तर आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी सगर जे आहेत मुख्य अभियंते त्यांच्या निषेधार्थ आम्ही करणार आहोत.